तीस जून रोजी सातारा जिल्ह्यामध्ये येत आहे. आपण यापूर्वी आमदार म्हणून आला होता, आता सांगितलं आपण, आणि आता मंत्री म्हणून येत आहे. सोलापूर जिल्ह्याचा आपण दौरा केला, सातारा जिल्ह्याचा दौरा केला, एकंदरीत कशा प्रकारची तयारी आपण केली?
नाही, आपण पालखीची तर मला खूप वर्षापासून पालखीच्या व्यवस्था प्रशासन करत असतं आणि प्रत्येक वर्षी पालखी जेव्हा पालखी सोहळा पार पडतो तेव्हा ज्या ज्या नव्यानं उद्भवणाऱ्या समस्या, नव्यानं उद्भवणाऱ्या अडचणी, आता तर खूप मोठा पाऊस पडला आणि पडलेल्या पावसानं अनेक पालखी तळांचं नुकसान झालं, अनेक रस्त्यांचं नुकसान झालं आणि या परिस्थितीमध्ये त्या सगळ्या व्यवस्था पुन्हा उभ्या करणं आणि पालखी किंवा वारीच्या वारकऱ्यांना खूप चांगल्या सेवा या ठिकाणी मिळणं म्हणून आपण पालखी तळाची पाहणी केली. मला वाटतंय सकाळी पंढरपूरमधून आपण सुरुवात केली होती. पंढरपूरचा पासष्ट एकराचा तळ आपण बघितला, त्या ठिकाणी पाणी साठतंय, त्या ठिकाणच्या अडचणी तो आपण विषय मार्गी लावला. शौचालयाच्या ठिकाणी काही अडचणी होत्या त्या मार्गी लावल्या आपण. पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटाला आपण भेट दिली, त्या ठिकाणच्या ज्या अडचणी होत्या त्याच्यातून आपण तातडीने सूचना देऊन मार्ग काढतोय. त्याच्याही पुढे जाऊन आपण ज्या ज्या पालखी तळावर ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता होती त्या सगळ्याच गोष्टी आपण या ठिकाणी करतोय. यावर्षी पाऊस अधिकचा आहे म्हणून सगळ्यात महत्त्वाचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की पालखीच्या वाटेवर जास्तीत जास्त लोकांना निवारा कसा उभा करता येईल. जर पाऊस आला किंवा मुक्कामाची सोय, राहण्याची सोय याच्यासाठी वॉटरप्रूफ हँगर उभे करण्याचा निर्णय आम्ही यावर्षी घेतला आहे. जवळजवळ साडेसहा ते सात लाख स्क्वेअर फुटाचे हँगर आम्ही पालखीच्या मार्गावर टाकतोय आणि त्यातून लाखो वारकऱ्यांची मुक्कामाची सोय, शौचालयाची सोय, आंघोळीची सोय आमच्या महिला भगिनींची, अशा ज्या सुविधा अगदी औषध उपचाराची सोय, ज्या सुविधा देता येतील ते नव्यानं आपण यावर्षी आपण तेही या ठिकाणी करतोय. त्यामुळं हे सगळं करत असताना कायदा सुव्यवस्थेचे काही विषय होते, त्या संदर्भात चर्चा सोलापूर जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांशी झाली. आता आम्ही सातारा जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांच्या सोबतही चर्चा होते. कलेक्टर महोदय या सगळ्या गोष्टीचा आढावाही घेत आहेत. त्यामुळं मला वाटतं सगळ्या व्यवस्था आवश्यक आहेत, त्या सगळ्या उभ्या करत असताना जे करणं शक्य आहे ते सगळं आम्ही करतो.
लोणंदला यावर्षी एकच मुक्काम आहे. आपण मगाशी म्हटलं नेहमी दोन मुक्काम असतात, त्यामुळं भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर त्याचं नियोजन आपल्या मार्फत कसं केलं जाणार आहे?
ते येतानाच आमच्या एस पी गाडीत आम्ही बसलो होतो, कलेक्टर महोदय होते, आम्ही सगळ्यांनी चर्चा केली की दोन दिवसाचा मुक्काम असतो तेव्हा सुद्धा खूप मोठी संख्या आपल्या लोणंदच्या पालखी स्थळावर येते आणि यावर्षी ते एकच मुक्काम आहे तेव्हा लोकांची संख्या खूप मोठी येईल असं एस पीने पोलीस खात्याचंही मत आहे, कलेक्टर महोदयांचं मत आहे. तेव्हा त्या व्यवस्था ज्या आहेत, म्हणजे दोन लाईन आपण दर्शन करत होतो, आता तिसरी एक लाईन आपण दर्शनासाठी नव्यानं तयार करायचं प्लॅन प्रशासन करते. आणि जे या ठिकाणी जी व्यवस्था उभी करायला लागेल होणाऱ्या गर्दीच्या हिशोबानं, ही सगळी व्यवस्था प्रशासनाच्या माध्यमातून उभी राहील आणि वारकऱ्यांना पालखीचं दर्शन अगदी व्यवस्थित होईल याची व्यवस्था केली जाईल.
आपण म्हटलं की कायमस्वरूपी सोयी झाल्या पाहिजेत, त्याचप्रमाणे लोणंदचाही पालखी तळ पंचवीस एकर जागेचा अधिग्रहणाचे प्रस्ताव आता चालू आहे, त्या संदर्भात काय सांगाल? कारण हा तळ लहान बारीक पडतोय, पंचवीस एकर नगरपंचायत मार्फत प्रस्ताव आता सुरू आहे अधिग्रहणाची प्रोसेस.
म्हणजे आता पालखीच्या बाबतीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पालखी सोहळा उत्तरोत्तर मोठा होत चाललेला आहे. पूर्वीची पालखी, वीस वर्षापूर्वीची पालखी आणि आजची पालखी याच्यामध्ये खूप मोठा फरक झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण बघतो की जे पालखी तर त्यावेळी आपल्याला मोठे वाटत होते ते आता आपल्याला खूप छोटे वाटायला लागले. लोकांची संख्या एवढ्या वेगानं वाढते, या वारीमध्ये भाग घेणारा वारकरी एवढ्या संख्येनं वाढतोय, त्यामुळं या पालखी तळांची आवश्यकता मोठ्या पालखी तळांची आहे. त्यासाठी जमीन अधिग्रहणाचे जे विषय आहेत सरकारच्या विचाराधीन आहेत. मुख्यमंत्री महोदय या बाबतीत खूप काळजीपूर्वक काम करतायत. या बाबतीत खास करून पंढरपूरच्या बाबतीचा विषय आहे की पंढरपूर देवस्थानचा विकास व्हावा मंदिर उभारणीनंतर झालेला जो विकास आपण त्या ठिकाणचा बघतोय त्या पद्धतीनं पंढरपूरमध्ये कॉरिडॉर करून त्या देवस्थानचा विकास, शहराचा विकास आणि त्यासोबत ही सगळी जी पालखी स्थानं आहे त्या सगळ्यांचा विकास करण्याचा एक नवा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तयार केलेला आहे. मला वाटतं याच आषाढी वारीच्या अनुषंगानं ते काम चालू करण्याचा संकल्प मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे आणि पुढच्या वर्षीपासून या विकासाची सगळी प्रक्रिया, या वारीच्या आणि पंढरीच्या विकासाची प्रक्रिया माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली चालू होईल.
नामदार गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आळंदी ते पंढरपूर हा नवीन मार्ग आपण तयार केला, परंतु तो आजही अर्धवट अवस्थेत आहे. तो पालखी मार्ग अजून पूर्ण झालेला नाही.
आपण एका गोष्टीचं कौतुक केलं पाहिजे. आपण जेव्हा राहिलेल्या पाचशे मीटरवर आपण जेव्हा बोट आपण ठेवतोय तेव्हा शेकडो किलोमीटरचा पालखी मार्ग डोळे दिपतील अशा पद्धतीचा जो पालखी मार्ग माननीय गडकरी साहेब, फडणवीस साहेब किंवा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने उभा केलेला आहे. मोदीजींनी त्या संदर्भात काय भूमिका, काय सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगानं आपण बघतो की मी आज पालखी मार्गाने आलो, मला माहिती आहे एवढा सुंदर पालखी मार्ग मला नाही वाटत की या देशामध्ये कुठं आहे. काही ठिकाणी अडचणी आहेत, तुम्ही म्हणता त्यात वास्तव आहे की काही ठिकाणी जमीन अधिग्रहणाचे विषय होते, काही ठिकाणी कोर्टाचे स्टे होते, काही ठिकाणी एका दुसरा कॉन्ट्रॅक्टर खराब लागला त्याच्यामुळे काही कामं थांबलेली आहेत. परंतु आता पालखी मार्गाच्या कामाचा हा शेवटचा वर्ष राहील. मला नाही वाटत की इथून पुढे पालखी मार्गाचं कुठलं काम आपल्याला शिल्लक राहील. तेव्हा आपण मोठ्या मनानं पालखीच्या झालेल्या कामाचं कौतुक केलं पाहिजे. कायम आपण बोलतो की राहिलेल्या कामाकडे बोट दाखवतो, पण झालेलं काम आपण सोयीस्कररित्या आपलं राहून जातं. पण मला मनापासूनच आनंद आहे. मी खास करून गडकरी साहेबांना मनापासून धन्यवाद देईन, देवेंद्रजींना मनापासून धन्यवाद देईन, आपल्या सगळ्यांना आवडून मोदीजींना धन्यवाद देईन की असा पालखी मार्ग, फक्त एक पालखी मार्ग नाही, ज्या ज्या बाजूने पंढरीला पालखी येतात ते सगळे पालखी मार्ग एवढे सुंदर पालखी मार्ग केलेले आहेत आणि त्याचा उपयोग आपण सगळेजण फक्त पालखीपुरता करत नाही, आपण कायम रहदारीसाठी करतोय आणि त्याचा प्रचंड मोठा फायदा या भागातल्या जनतेला होतो.
निश्चितपणे भाऊ आपण सांगितलं की हा पालखी मार्ग पूर्ण होत येतोय, परंतु तरडगाव पासून जो पालखी मार्ग जातोय त्या ठिकाणी अपेक्षित उड्डाण पूल आहे, कारण रस्ते क्रॉस होतात आणि त्यावेळेस तिथं अपघाताची खूप शक्यता निर्माण होणार आहे. त्या संदर्भात आपणाकडे काय?
आता माझ्यापेक्षा तुम्ही पालखी मार्गाचा खूप अभ्यास केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला अडचणी माहिती आहेत. पण आपल्याला मी सांगेन की जो आपण तरडगावचा विषय सांगितला तो त्या ग्रामस्थांच्या त्या वेगवेगळ्या मागण्या तिथे झाल्या. पूर्वीचा झालेला पूल तो करायला सांगितला, आता त्यांनी म्हटला त्याप्रमाणे पुलाचं काम झालं, आता म्हणतात पहिलाच बरा होता. आता शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की या व्यवस्था उभ्या करत असताना अडचणी येत राहतात, पण मी खात्रीनं सांगतो की हजारो लोकांचे जीव या पालखी मार्ग झाल्यापासून वाचलेले आहेत. आपण बघतो एवढ्या पालखी मार्ग म्हणजे पंढरपूरपासून आपण जेव्हा पुण्यापर्यंत जातो दिवसातनं दोन तीन चार पाच ॲक्सिडेंट होतात होतात दोन चार पाच माणसाचा जीव जातोच जातो. पण एवढे उत्तम झालेले रस्ते आहेत की त्यातनं शेकडो लोकांचे जीव वाचलेले आहेत. आणि आता आपण जो म्हणताय तो पालखी मार्गाचा जो पुलाचा विषय आहे तो अंतिम टप्प्यात आलाय, जवळजवळ काम संपत आलंय. आणि आता दोन तीन ठिकाणी छोटी मोठी कामं राहिलीत आणि ती कामं आता संपून जातील आणि एक सुंदर असा परिपूर्ण असा पालखी मार्ग पुढच्या वेळच्या पालखीला आपल्याला मिळेल.
माझा प्रश्न भाऊ असा होता की फलटण रस्ता जो जुना आहे त्याला त्यातून पॅरलल असा आळंदीकडे गेलेला म्हणजे किंवा निरा किंवा बाळूपाटलाच्या वाडीला गेलेला तो रस्ता आहे, त्या ठिकाणी दोन्ही वाहनं असे एक तर लोणंदकडे येणार आणि एक पलीकडे जाणार, अक्रॉस होणार.
आज आपण पालखी पालखी मार्गाच्या तयारी संदर्भातली चर्चा आपली चाललेली आहे. मला अपेक्षित आहे की पालखी सुस पालखीच्या लोकांना सुसह्य होण्यासाठी, वारकऱ्यांना चांगल्या सोयी देण्यासाठी जर काय आपल्या सू सूचना असतील तर आपण सांगा. जे नव्यानं करायचे रस्ते आहेत या संदर्भात आपण नव्यानं बसू आणि चर्चा करू.
ठीक आहे, धन्यवाद.